नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत AWS Aurora Cross-Region Replication आणि डिलीट DB cluster हे दोन टॉपिक्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर पहिला जाणून घेऊया Aurora Cross-Region Replication म्हणजे काय. Amazon Aurora ही एक मॅनेज रिलेशनल डेटाबेस सर्व्हिस आहे जी MySQL आणि PostgreSQL compatible आहे. Cross-Region Replica म्हणजे तुम्ही तुमच्या Aurora क्लस्टरचं डेटा एका वेगळ्या AWS रिजनमध्ये रिप्लिकेट करू शकता. उदाहरणार्थ तुमच्या मुंबई रिजनमध्ये काही AWS database असेल, Aurora database असेल, तो तुम्हाला रिप्लिका करायचा आहे सिंगापूर किंवा टोकियो किंवा जपान किंवा कोणत्याही आउट ऑफ इंडियाच्या किंवा आउट ऑफ रिजनच्या किंवा क्रॉस रिजनमध्ये तुम्हाला रिप्लिका करायचं असेल, त्यावेळी तुम्हाला काय करावं लागतं, Cross-Region Replica नावाची सर्व्हिस तुम्ही वापरू शकता. हे रिप्लिकेशन असिंक्रोनाइज असतं, म्हणजेच प्रायमरी रिजनमधल्या डेटा चेंजेस दुसऱ्या रिजनमध्ये काही वेळाने रिप्लिकेट होतो. आता ह्यामुळे काय होतं, जर तुमचं प्रायमरी रिजन डाऊन झालं, उदाहरणार्थ काही इमर्जन्सी आली, आउटेज झालं, तरी तुम्ही तुमच्या दुसऱ्या रिजनमधल्या रिप्लिकाला प्रमोट करून तो प्रायमरी म्हणून वापरू शकता. तसेच ग्लोबल युजरसाठी लो लेटेन्सी रीड देता येतात, कारण ते त्यांच्याजवळ रिजनमधून डेटा वाचू शकतात. आता याचा आपण अर्थ समजून घेऊया मित्रांनो, की समजा मुंबई रिजनमध्ये काही डिझास्टर झाला, अर्थक्वेक झालं, फायर झालं आणि तुमचा पूर्ण मुंबई रिजन पूर्ण डाऊन झालं, तर त्यावेळी काय होणार आहे, तुमचा जो सिंगापूर रिजन तुम्ही समजा Cross-Region Replica केला असेल, तर त्या सिंगापूर रिजनला तुमचा प्रायमरी रिजन म्हणून ऑटोमॅटिकली प्रमोट केला जातो. तुम्हाला काही करायची गरज नसते. AWS त्यांच्या एंडनी ते सर्व मॅनेज करतो आणि तो डेटाबेस अप राहतो. त्या दुसरा ऑप्शन काय आहे, ग्लोबल युजर्स मध्ये लो लेटेन्सी, म्हणजेच काय की समजा तुमच्या सिंगापूरमध्ये भरपूर क्लायंट आहेत किंवा टोकियोमध्ये क्लायंट जास्त आहेत किंवा USमध्ये क्लायंट जास्त आहेत आणि तुम्ही USच्या रिजनमध्ये किंवा टोकियो किंवा सिंगापूरच्या रिजनमध्ये तुम्ही Cross-Region Replica बनवून ठेवलं असेल, तर जेव्हा तो डेटा ते ॲक्सेस करणार तेव्हा पहिला डेटा पॉईंट असणारा, डेटा सोर्स असणार त्यांच्या जवळचा रिजन. मग उदाहरण घ्या, समजा USमध्ये तुमचे क्लायंट्स आहेत, तर पहिला तो डेटा हिट कुठे करणार, त्याच्या USच्या रिजनच्या रिप्लिकेशनमध्ये. म्हणजेच काय, त्यांना जो डेटा मिळणार आहे तो फास्ट मिळणार आहे, लो लेटेन्सी असणार आहे तिकडे. आता याचे आपण यूज केसेस आणि फायदे बघूया. पहिलं काय असतं, ज्याप्रमाणे सांगितलं Disaster Recovery असतं. जर तुमच्या प्रायमरी रिजनमध्ये आउटेज झाला तर तुम्ही Cross-Region Replicaला प्रायमरी म्हणून प्रमोट करून डेटाबेस चालू ठेवू शकता, त्यामुळे डाऊन टाईम कमी मिळतो.
ग्लोबल अप्लिकेशन परफॉर्मन्स हा सेकंड ऑप्शन आहे, सेकंड फायदा आहे. जर तुमचे युजर्स युरोप, एशिया, US अशा विविध भागात असतील तर त्यांच्यासाठी जवळच्या रिजनमधील रिप्लिका वापरल्याने रीड लेटेन्सी कमी होते. तिसरा आहे डेटा लोकॅलिटी कॉम्प्लियन्स. काही देशामध्ये डेटा स्थानिक ठेवण्याची गरज असते, उदाहरणार्थ GDPR. Cross region replica वापरून डेटा त्या देशात रिप्लिकेट करून नियम पाळता येतात. चौथा आहे रिपोर्टिंग अँड अनालिटिक्स. रिपोर्ट्स किंवा हेवी क्वेरीज रिप्लिकावर चालवता येतात, त्यामुळे प्रायमरी डेटाबेसवरचा लोड कमी होतो. आता याच्यामध्ये दोन आपण सिनेरिओज बघूया. रिप्लिकेशन फ्लो, ठीक आहे. रिप्लिकेशन फ्लोमध्ये काय होतं, रिजन एमध्ये जेव्हा डेटा चेंज होतो म्हणजे बदलतो, जेव्हा आपण इन्सर्ट, अपडेट, डिलीट हे ऑपरेशन करतो, ते अरोराचं त्यांचं लॉग असिंक्रोनी रिजन बी मधल्या रिप्लिकाला पाठवतो. ओके, म्हणजेच काय, रिप्लिकेशन दोन्हीकडे सेम राहतो. दुसरा सिनेरिओ आहे फेल ओव्हर सिनेरिओ. जर रिजन ए डाऊन झाला तर रिजन बी मधला रिप्लिका क्लस्टर मॅन्युअली प्रमोट करून प्रायमरी बनवता येतो. ठीक आहे, आता आपण याचा डायग्राम चेक करूया. हा रिजन ए आहे, समजा आपण ह्या रिजनला आपण मुंबई समजूया, प्रायमरी आहे. याचा रायटर इन्स्टंट आहे एक, आणि हा ॲरोरा क्लस्टरवर डिप्लॉय आहे. ठीक आहे, हा व्यवस्थित चाललेला आहे आणि त्याचा एक दुसरा एक सिंक्रोनायझेशन आपण कुठे ठेवलेला आहे रिजन बी मध्ये. आपण याला सिंगापूर समजूया आणि याचा रीडर इन्स्टंट आहे आणि हा कशावर डिपेंड आहे, रीडर रिप्लिकावर असिंक्रोनाइज झालेला आहे. मग जेव्हा की आपण हा प्रायमरी रिजन डाऊन होईल, म्हणजे मुंबई रिजन डाऊन होईल, तेव्हा ऑटोमॅटिकली ह्या रिजन बीला आयदर मॅन्युअली किंवा ऑटो आपण काय करू शकतो, प्रायमरी इन्स्टंट म्हणून ॲज अ प्रमोट करू शकतो. कसं करायचं हे प्रॅक्टिकली आपण जाऊया आपल्या AWS कन्सोलला आणि करूया क्रॉस रिजन रिप्लिकेशनचं प्रॅक्टिकल. आपले आता AWS कन्सोलला आलेलो आहोत. डेटाबेस क्रिएट करण्यासाठी आपल्याला जायचं आहे Aurora RDS मध्ये आणि आपल्याला ऑप्शन मिळतात आहे dashboard and database. Cross region replica create करण्याच्या अगोदर आपल्याला काय करावं लागेल, एक पॅरामीटर ग्रुप बनवावं लागेल. ठीक आहे, आणि या पॅरामीटर ग्रुप क्रिएट करण्यासाठी काय करायचं आहे, क्रिएट पॅरामीटर ग्रुपला क्लिक करायचं आहे आणि आपण नाव देऊया Mumbai para group, Mumbai DB para group, आणि हे डिस्क्रिप्शन सुद्धा आपण सेमच देऊया, इंजिन माय Aurora SQL. इकडे आता महत्त्वाचं व्हर्जन आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. आपण जो काही क्रॉस रिजन डेटाबेसचा व्हर्जन बनवणार तोच व्हर्जन आपल्याला इकडे काय पॅरामीटर ग्रुप या फॅमिलीमध्ये सिलेक्ट करायचं आहे. तर जेव्हा आपण Aurora AWS DB create करतो त्याच्यात बाय डिफॉल्ट इंजिन असतो MySQL 8. तर आपण काय करूया, MySQL 8चा व्हर्जन सिलेक्ट करूया.
आणि इकडे जो टाईप आहे हा टाईप खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. पॅरामीटर इकडे दोन टाईप मिळतात आपल्याला, DB parameter group आणि DB cluster parameter group. आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण क्लस्टरला हा पॅरामीटर ग्रुप अप्लाय करायचा. आपण काय करणार आहोत, सेकंड जो ऑप्शन आहे DB cluster parameter group हा सिलेक्ट करणार आहोत आणि क्रिएट करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपला मुंबई DB para group create झालेला आहे. आता याला काय करायचं आहे, एक महत्त्वाची आणि काय म्हणतात क्रुशियल प्री रिक्वेस्ट आपल्याला एक चेंज करायची आहे. काय करायचं आहे, याला सिलेक्ट करायचं, ॲक्शनमध्ये यायचं आणि एडिटला क्लिक करायचं आणि ह्या एडिट फिल्टर पॅरामीटरमध्ये आपल्याला सर्च करायचं आहे बिन लॉग अंडरस्कोर फॉर्मॅट. ठीक आहे. आता हा जो फॉर्मॅट आहे हा सध्या बाय डिफॉल्ट आपल्याला ऑफ मिळतो, तो आपल्याला काय करायचं आहे, मिक्स करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इकडे आपल्या अलाउड व्हॅल्यूमध्ये काय दाखवतोय, रो, स्टेटमेंट, मिक्स आणि ऑफ. आता हे मिक्स का करायचं, आपल्याला का करायचं लागतो, तर तुम्ही राईट हँड साईडला बघू शकता binary logging format for replication. जर हा ऑफ असेल ना तर तुम्हाला तो रिप्लिका करायला देणार नाही. तर याचं कारण काय आहे, जेव्हा क्रॉस रिजनमध्ये लॉग जनरेट होतात त्यावेळी हा जर ऑफ असेल तर तो लॉग जनरेट करत नाही आणि त्यावेळी तुम्हाला जेव्हा तुम्ही replica cross region replica create करायला जातात त्यावेळी तुम्हाला हा तिकडे एरर थ्रो करणार. तो अवॉइड करण्यासाठी आपल्याला काय करायला लागतो, तो एरर अवॉइड करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, बिन लॉग अंडरस्कोर फॉर्मॅटची व्हॅल्यू मिक्स ठेवावी लागते. आता हा जो आहे अप्लाय टाईप हा स्टॅटिक आहे, म्हणजेच काय तुम्हाला हा रिबूट करावा लागतो. कोणत्याही सिस्टमवर तुम्ही जेव्हा अप्लाय करणार त्या डेटाबेसला तुम्हाला रिबूट करावा लागतो. म्हणून अगोदरच आपण काय करतो, रिबूट करावा लागू नये म्हणून आपण काय करतो, एक पॅरामीटर ग्रुप क्रिएट करून ठेवतो ते, जेणेकरून आपल्याला डेटाबेस रिबूट करायची गरज लागणार नाही. हे केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सेव्ह चेंजेस करायचे. तर आपलं चेंजेस सेव्ह झालेलं आहे. आता आपल्याला जायचं आहे डेटाबेसेसमध्ये आणि आपल्याला इकडे काय करायचं आहे, एक नवीन डेटाबेस क्रिएट करायचं आहे. ओके, आता आपल्या डायग्रामप्रमाणे पाहिल्याप्रमाणे आपण क्रॉस रिजन रिप्लिका कुठे करतोय, सिंगापूर रिजनला. मग काय करावं लागेल, सिंगापूर रिजनमध्ये जसं आपण इकडे आपल्या मुंबई रिजनमध्ये सबनेट ग्रुप बनवलेलं, जसं आपण आपल्या मुंबई रिजनमध्ये सबनेट ग्रुप बनवलेलं, Aurora सबनेट ग्रुप, आणि त्याच्यामध्ये आपल्याला हवे असलेल्या आपण अवेलेबिलिटी झोन ॲड केलेले, त्याचप्रमाणे आपल्याला सिंगापूर रिजनमध्ये सुद्धा Aurora सबनेट ग्रुप क्रिएट करावा लागेल. तर काय करायचं आपल्याला, मुंबईच्या ऐवजी आपल्याला काय करायचं आहे, सिंगापूर सिलेक्ट करायचं आहे रिजनला.
आणि त्याच्या सबनेट ग्रुपला सिलेक्ट करायचं आहे आणि इकडे आपल्याला काय करायचं आहे, एक सबनेट ग्रुप क्रिएट करायचे आहे. Okay, Singapore subnet DB subnet, DB subnet आणि सेम आपण नाव देऊया याला, डिस्क्रिप्शन सुद्धा सेम देऊया. इकडे VPC select करायचं आहे जो डिफॉल्ट आहे तो. त्याच्यानंतर कोणकोणते अवेलेबिलिटी झोन आपल्याला अवेलेबल आहेत, तर तिन्ही अवेलेबिलिटी झोन आपल्याला अवेलेबल आपण त्याला सिलेक्ट केलेला आहे. सबनेट सिलेक्ट करायचं आहे, त्या अवेलेबिलिटी झोनमध्ये जे जे काय अवेलेबल सबनेट असतील त्याला सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, आणि क्रिएट करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला सिंगापूर DB subnet create झालेला आहे. आता पुन्हा यायचं आपल्याला मुंबई रिजनला, तिकडे आपल्याला Cross-Region Replica क्रिएट करायचे आहे डेटाबेसवर. तर आपण डेटाबेसला क्लिक करणार आहोत, क्रिएट डेटाबेसला क्लिक करायचे, स्टँडर्ड सिलेक्ट करायचे, Aurora engine MySQL compatible select करायचे आणि बाकीचे पॅरामीटर्स आपल्याला सेट करायचे आहेत. तर स्क्रोल करून आपण खाली येणार आहोत. आपण जो पॅरामीटर ग्रुप क्रिएट केला त्यामध्ये आपण कोणतं इंजिन दिलेलं, 8 व्हर्जन दिलं, तर आपण बाय डिफॉल्ट आपण 8 व्हर्जन देणार आहोत. प्रोडक्शन किंवा डेव सिलेक्ट करायचे, आपण डेव सिलेक्ट करणार आहोत. आपण क्लस्टरला नाव देणार आहोत Mumbai cluster, Mumbai DB cluster. ठीक आहे, ॲडमिन युजर नेम असणार आहे, पासवर्ड सेल्फ मॅनेज असणार, आपण इकडे पासवर्ड सेट करायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे. कॉन्फिगरेशन ऑप्शनमध्ये आपण Aurora standard ठेवणार आहोत. इन्स्टंट कॉन्फिगरेशनमध्ये आपण बस्टेबल ठेवणार आहोत आणि त्याचा जो CPU आहे DB33 medium म्हणजेच 4 GB आणि 2 व्हर्च्युअल CPU ठेवणार आहोत. मल्टी AZ मध्ये ऑप्शन सिलेक्ट करणार, yes, create a Aurora replica, second option select करणार आहोत. कनेक्टिव्हिटीमध्ये ॲज it is ठेवणार आहोत, तिकडे काही चेंज नसणार आहे. VPC मध्ये आपला डिफॉल्ट VPC आपण सिलेक्ट करणार आहोत. पब्लिक ॲक्सेस येस आणि सबनेट ग्रुपमध्ये आपण जो आता Aurora सबनेट ग्रुप बनवेल त्याला सिलेक्ट करणार आहोत. सिक्युरिटी ग्रुपमध्ये आपण एक ऑलरेडी एक आपण डेटाबेस -HG नावाचा सिक्युरिटी ग्रुप क्रिएट केलेला आहे, त्याला सिलेक्ट करणार आहोत आणि डिफॉल्टला डिलीट करणार आहोत.
RDS प्रॉक्सीमध्ये काही चेंज नसणार आहे. एडिशनलमध्ये 3306 हा पोर्ट असला पाहिजे, हा चेक करायचा आहे. रीड रिप्लिका राईट फॉरवर्डिंगमध्ये काही चेंज करायचं नाही आहेत. डेटाबेस ऑथेंटिकेशनमध्ये आपण आपल्याला काही एडिशनल ऑथेंटिकेशन नको हवेत. पुढे जायचं आहे. मॉनिटरिंगमध्ये ॲज it is ठेवायचं आहे. Enable enhance monitoring on off करू शकता, सध्या आपण ऑफ करूया. एडिशनल कॉन्फिगरेशनमध्ये जायचं आहे आपल्याला आणि इनिशियल डेटाबेसचं नाव द्यायचं आहे. आपण देऊया AWS Cloud DB. Engine आपला जो आपण आता इकडे महत्त्वाची सेटिंग आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. आपण इंजिन कोणतं सिलेक्ट केलेलं आहे? ॲरोराचं MySQL 8. तर आपण एक पॅरामीटर्स ग्रुप क्रिएट केलेला आहे, त्या ग्रुपचं नाव आपण ठेवलेलं आहे Mumbai cluster DB parameter group. Okay, तर आपण हा सिलेक्ट करणार आहोत. त्याच्यानंतर डिफॉल्ट असणार आहे MySQL. ठीक आहे, याच्याकडे काही चेंज करायचं नाही आहे. बॅकअप रिटेन्शन पॉलिसीमध्ये सुद्धा काही चेंज नाही आहे. खाली स्क्रोल करत यायचं आहे, it is ठेवायचं आहे, नो रेफरन्स. आणि काय करायचं आहे, क्रिएट डेटाबेस क्रिएट करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपला मुंबई रिजनमधला क्लस्टर DB create झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सिंगापूर रिजनमध्ये या DB क्लस्टरचा आपल्याला रीड रिप्लिका बनवायचा आहे. तर काय करायचं आहे, आपल्याला या क्लस्टरला सिलेक्ट करायचं आहे आणि ॲक्शनमध्ये जाऊन create cross region read replica याला क्लिक करायचं आहे. इकडे आपल्याला कॉन्फिगरेशन सेट करायचं आहे. DB instance class आपण सेम ठेवणार, बस्टेबल क्लास ठेवणार आहोत. त्याच्यानंतर स्क्रोल करत आपण खाली यायचं आहे. Yes, create Aurora replica multi AZ select करायचं आहे. आता आपल्याला रिजन सिलेक्ट करायचं आहे, कोणत्या रिजनमध्ये तुम्हाला याचा रीड रिप्लिका क्रिएट करायचा आहे. तर आपण कुठे केलेला आहे मित्रांनो, आपण सिंगापूर रिजनमध्ये आपण याचा रीड रिप्लिका बनवलेला आहे. तर आपण काय करणार आहोत, सिंगापूर रिजन सिलेक्ट करणार आहोत. आपण सिंगापूर रिजन सिलेक्ट केलेला आहे. डिफॉल्ट VPC आपण सिलेक्ट करणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सिंगापूर रिजनमधला DB subset select करायचा आहे, जो आपण ऑलरेडी बनवलेला आहे. मी दोन इकडे DB subset बनवलेले आहेत. जो आपण लेटेस्ट जो बनवला आहे आपला हा सिंगापूर DB subset बनवला आहे, हा सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर पब्लिक ॲक्सेस येस म्हणायचं आहे. एक्झिस्टिंग सिक्युरिटी ग्रुप आपण सेम देणार आहोत किंवा बाय डिफॉल्ट आपण सिलेक्ट करणार आहोत.
त्याच्यानंतर सर्टिफिकेट ऑथॉरिटीमध्ये काही चेंज करायचं नाही आहे. ॲडिशनल कॉन्फिगरेशनमध्ये 3306 असलं पाहिजे. सेटिंगमध्ये आता आपल्याला सोर्स सिलेक्ट करायचे आहे, म्हणजे कोणत्या रिजनमध्ये सिलेक्ट करायचं. आपला सोर्स कोणता आहे? मुंबई रिजन. मुंबई रिजनमध्ये आपल्याला दोन सोर्स मिळतात, एक रायटर इन्स्टंट मिळतो आणि एक रीडर इन्स्टंट मिळतो. तर बेस्ट प्रॅक्टिस आपण काय करणार आहोत, आपण रायटर इन्स्टंट सिलेक्ट करणार आहोत आणि डीबी इन्स्टंटचं आपण एक नाव देणार आहोत, डीबी इन्स्टंटचं नाव देणार आहोत सिंगापूर डीबी इन्स्टंट. ठीक आहे, आणि डीबी क्लस्टर आयडेंटिफायर सेम देणार आहोत. इकडे फक्त आपण चेंज करणार आहोत आणि डीबी क्लस्टर आयडेंटिफायर आपण काय देणार आहोत, सिंगापूर डीबी क्लस्टर. ते दिल्यानंतर आपल्याला स्क्रोलिंग करायचं आहे. ॲडिशनल मॉनिटरिंग सेटिंगमध्ये तुम्हाला काही चेंज हवे असेल तिकडे करू शकता, एनेबल एनहॅन्सिंग मॉनिटरिंग करू शकता. आता ॲडिशनल कॉन्फिगरेशनमध्ये जायचं आहे, तर इकडे हा जो ऑप्शन दिसतोय एनेबल इन्क्रिप्शन, हा आपल्याला डिसेबल का दिसतोय? बाय डिफॉल्ट हा एनेबल आहे, पण तुम्हाला इकडे ऑप्शन मिळत नाही की तो डिसेबल करण्याचा, कारण का आपण सोर्स डेटाबेस जो आहे मुंबई रिजनचा त्याला आपण इन्क्रिप्शन एनेबल केलेलं आहे. तर एक लक्षात ठेवायचं मित्रांनो की जेव्हा तुम्ही सोर्स डेटाबेसमध्ये इन्क्रिप्शन एनेबल करता तेव्हा रीड रिप्लिकामध्ये तो ऑटोमॅटिकली बाय डिफॉल्ट एनेबल होतो. त्याच्यानंतर खाली स्क्रोल करायचं आणि क्रिएट बटनला क्लिक करायचं आहे आणि आता क्रिएट रिप्लिकेशन चालू झालेलं आहे. तुम्हाला मेसेज येतोय creating replica Singapore DB instance. हा थोडा वेळ घेईल, आपण वाट पाहूया आणि आपल्या सिंगापूर रिजनमध्ये पाहूया की आपला डेटाबेस क्रिएट होतोय का. येस, आपण पाहूया, सिंगापूर रिजनला सिलेक्ट करूया. तर पाहू शकता मित्रांनो, आपला रीड रिप्लिका क्रॉस रिजनमध्ये क्रिएट होत आहे. आपण वेट करूया. तुम्ही पाहू शकता आपला सिंगापूरमध्ये रीड रिप्लिका बनलेला आहे. आता जेव्हा आपण आपल्या मुंबई रिजनच्या या डेटाबेसमध्ये आपण काही चेंज करणार, ठीक आहे, जेव्हा केव्हा आपण आपल्या मुंबई डीबी क्लस्टरमध्ये डेटाबेसमध्ये आपण जे काही डेटा अपडेट करणार तो ऑटोमॅटिकली या सिंगापूर रिजनमध्ये रीड रिप्लिका होत जाणार आहे.
ठीक आहे. आता एक शेवटचा आपण पार्ट घेऊया डेटाबेस ॲरोराचा, की डेटाबेस जो क्रिएट केलेला असतो ॲरोरा हा थोडा आपल्याला कॉस्टली असतो. जर तुम्ही त्याचं बिलिंग बघणार तर अराउंड जर तुम्ही बेसिक कॉन्फिगरेशन जर घेतलात तरी $170, $175 per month जाऊ शकतो. तर अशा वेळी काय करायचं, जर तुम्हाला खरोखरच एंटरप्राइज लेवलच्या डेटाबेसची गरज असेल त्यावेळी तुम्ही ॲरोरा डेटाबेस क्रिएट करा. अदरवाईज तुम्हाला काय होणार की तुम्हाला बिलिंग चार्जेस तेवढे अप्लिकेबल होतील. तर डेटाबेस जो क्रिएट केलेला असेल, समजा तुम्ही आता प्रॅक्टिस करत आहात, प्रॅक्टिस करताना तुम्ही डेटाबेस डिलीट करायचे विसरलात तर तुम्हाला काय होणार, त्याचे हवर्सली जे काय स्टँडर्ड चार्जेस आहेत ते तुम्हाला पे करावं लागणार. तर अशा वेळी काय करायचं, तुम्ही एखादा डेटाबेस प्रॅक्टिससाठी क्रिएट केल्यानंतर डिलीट करायचं. ओके, तर डिलीट करण्यासाठी काय ऑप्शन आहे, तुम्हाला क्लस्टर सिलेक्ट करायचं आहे आणि ॲक्शनमध्ये जायचं आहे. पण तुम्ही ॲक्शनमध्ये गेलात तर तुम्हाला पाहू शकता की डिलीट ऑप्शन काय येतोय, डिसेबल येतोय. का? कारण त्याचे जे इन्स्टंट आहेत रायटर आणि रीडर इन्स्टंट हे पहिला तुम्हाला डिलीट करावे लागतात, त्याच्यानंतरच तुम्हाला तुमचे जो मेन DB cluster आहे तो तुम्हाला डिलीट करता येतो. काय करायचं आहे पहिला, आपण काय करणार आहोत पहिला की या रीड रिप्लिकाला पहिला सिलेक्ट करायचं आहे, ॲक्शनमध्ये यायचं आहे आणि डिलीट करायचं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला एक तिकडे एक वॉर्निंग येणार, proceeding with this action will delete the instance with all its content and can affect related resource. ठीक आहे, तो त्याचा स्टँडर्ड वॉर्निंग देणार. त्याच्यानंतर काय करायचं, तुम्हाला डिलीट करणार आहे, काय करायचं आहे, डिलीट मी टाईप करायचं आहे आणि याला डिलीट करायचं आहे. तर बघू शकता तुमचं स्टेटस डिलीटिंग येतोय. सेम आपल्याला काय करायचं आहे, रायटरला करायचं आहे, रायटरला सिलेक्ट करायचं आहे, ॲक्शनमध्ये जायचं आहे, डिलीट करायचं आहे, same delete to delete me करायचं आहे, प्रोसिडिंग करायचं आहे, डिलीटिंग होतोय. तर आपले दोन्ही रायटर आणि रीडर इन्स्टंट डिलीटिंग स्टेटमध्ये आपण काय करूया, क्लस्टर सिलेक्ट करायचं आहे आणि याला एक डिलीट करायचं आहे. येस, डिलीट मी. आपल्याला फायनल स्नॅपशॉट वगैरे काही बनवायचं नाही आहे. ॲक्नॉलेजला सिलेक्ट करायचं आहे, डिलीट DB क्लस्टरला क्लिक करायचं आहे. डिलीट केल्यानंतर एकदा स्नॅपशॉटमध्ये चेक करा की स्नॅपशॉटमध्ये काही राहिलं आहे का, कारण स्नॅपशॉटचे सुद्धा तुम्हाला बिलिंग अप्लिकेबल होतात. तर त्यावेळी काय करायचं, जे कोणताही डेटाबेस स्पेशली ॲरोरा डेटाबेस तुम्ही डिलीट करता केल्यानंतर स्नॅपशॉट या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि चेक करायचं आहे. जर असेल तर त्याला सिलेक्ट करून तिकडे डिलीट करून टाकायचं आहे, जेणेकरून तुम्हाला एक्स्ट्रा बिलिंग होणार नाही. हा वेळ घेतो डिलीट करताना, कोणताही ॲरोरा डेटाबेस डिलीट करताना थोडा वेळ घेतो. जसं तो क्रिएट करताना वेळ घेतो तसं डिलीट करताना सुद्धा वेळ घेतो.
आपल्याला मेसेज आलेला आहे, successfully deleted DB instance. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ सिरीजमध्ये. धन्यवाद.